मरहुम आसिफभाई शेख यांच्या पुण्यतिथीनिमित्त JP सोशल फाउंडेशनच्या वतीने फळ आहार वाटप. Solapur आतील युवा समाजसेवक मरहुम आसिफभाई शेख यांच्या दुसऱ्या पुण्यतिथीनिमित्त JP फाउ सोशल फाउंडेशनच्या वतीने आपुलकी बेघर निवारा केंद्र इथे निराधार बेघर लोकांना फळ आहार वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून जुबेरभाई बागवान, शहर कार्याध्यक्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस, युवा नेते सलीमभाई पामा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रियाज अत्तार, फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, उपाध्यक्ष मुज्जो शेख, सचिव जिलानी शेख, फिरोज शेख, गौस नदाफ, सरफराज बागवान, मोईन प्यारे आदी उपस्थित होते. आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.